Chhatrapati Sambhajinagar police आयुक्तालय या ठिकाणी सन्माननीय पोलीस आयुक्त श्री प्रवीण पवार साहेब यांनी अँटी नार्कोटिक सेल याची स्थापना केलेली आहे. शहरामधले एन डी पी एस विक्री, बटन असेल, गांजा असतील, चिर सर सिरप असतील, वेगवेगळ्या प्रकारचे चरस किंवा जे पण गुंगीकारक औषधं आहेत किंवा नशेचे पदार्थ आहेत, ज्यांची विक्री करणारे गुन्हेगार आहेत, वाहतूक करणारे गुन्हेगार आहेत, यांच्यावरती विशेष लक्ष ठेवून विशेष त्यांचे इंट्रोगेशन करण्यासाठी त्यांना पोलीस आयुक्तालयात इंट्रोगेशन फॉर्म करणं भरून त्यांची पूर्ण माहिती या ठिकाणी घेऊन त्यांना सोडलेलं आहे. अँटी नार्कोटिक सेलबाबत फक्त गुन्हेगारांवर कारवाई तर सातत्यानं केली जाईल, त्याच्यासाठी एक विशेष नंबर पोलीस आयुक्त साहेबांनी जारी केलेला आहे, पंच्याण्णव दोनशे नव्वद एकशे नव्वद एकसष्ट nine five two nine zero one nine zero six one. या नंबरवर कुठलाही नागरिक एन डी पी एस संदर्भातली जी काही माहिती असेल, कोणी अवैध विक्री करत असेल, कोणी सप्लाय करत असेल, कोणी लहान मुलांना त्याचं व्यसन लावत असेल, कोणी सार्वजनिक ठिकाणी त्याचं टोळीनं ते सेवन करत असेल, ज्याचा नागरिकांना त्रास होत आहे, अशा प्रकारचे कुठलीही तक्रार असेल तर त्या नंबरवरती आपण व्हॉट्सॲप करू शकता, कॉल करू शकता, टेक्स्ट मेसेज करू शकता. त्याच्यावरती येणारा नंबर किंवा कॉल किंवा त्या व्यक्तीचं नाव हे पूर्णपणे गोपनीय राहील. तो क्रमांक अत्यंत लिमिटेड लोक हँडल करत आहेत. आमच्या पोलीस खात्यामध्ये देखील त्याची आयडेंटिटी डिस्क्लोज होणार नाही याची विशेष काळजी पोलीस आयुक्त साहेब यांनी घेतलेली आहे आणि त्याला नागरिकांचा चांगला प्रतिसाद देखील येत आहे. आत्तापर्यंत एन डी पी एस पथकाकडून तीन वेगवेगळ्या कारवाया झालेल्या आहेत, यापुढेही कारवाई चालू राहणार आहे. याचबरोबर कारवाईसोबतच जे गुन्हेगार आहेत, ज्यांना काही कारणामुळं त्यांनी हे काम सुरू केलं होतं किंवा काही कारणामुळं असे गुन्हे केले होते, काही रोजगार नसल्यामुळं केलं होतं, तर अशा लोकांना देखील मदत करण्यासाठी वेगवेगळ्या एन जी ओंनी पुढाकार घेतलेला आहे. पोलीस आयुक्त साहेबांना वेगवेगळ्या एन जी ओ साहेबांनी सांगितलेलं आहे की अशा प्रकारे काही असतील लोक की ज्यांना काही ट्रेनिंग देऊन काही काम देता येते का वगैरे, अशा रिफॉर्मेटिव्ह दृष्टिकोनातून देखील एन सी सेल या ठिकाणी काम करत आहे आणि नागरिक त्याला चांगला प्रतिसाद देत आहेत. वेगवेगळी माहिती आम्हाला प्राप्त होत आहे आणि माध्यमांनी देखील याच्यामध्ये सर्वांपर्यंत हा मेसेज पोहोचवलेला आहे. याच्यामध्ये आणखीन एक प्रकार आहे की लहान मुलांना बऱ्याच ठिकाणी वापर केलं जातं, लहान लहान मुलांनाही विक्री केली जाते किंवा लहान लहान मुलांकडून विक्री केली जाते. तर त्याच्याबरोबर मध्ये एन डी पी एस कायद्यासोबतच डार्क स्पॉट बरेच आयडेंटिफाय झालेले आहेत. मोकळ्या जागा ज्या असतात किंवा नाले जे असतात अशा ठिकाणी बरेचसे लोक बसतात, ओपन ग्राउंड्स असतात, तर त्या सगळ्या ठिकाणी एन सी सेल हे प्रातिनिधिक स्वरूपात आहे. सर्व पोलीस स्टेशन, गुन्हे शाखा असं संयुक्तिक ही मोहीम आहे आणि सगळीकडून ही कारवाई आम्ही चालू ठेवणार आहोत. आणि ज्याला कोणाला याच्या संदर्भात माहिती द्यायची असेल किंवा इतर प्रकारे ह्या एन जी ओच्या कार्यात काही सामील व्हायचं असेल तर त्यांनी देखील N C C D C Waluj police स्टेशनच्या हद्दीमध्ये अवैध गांजा विक्री करणाऱ्या इसमाला पकडलेला आहे आणि माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या सूचनेनुसार कुठलाही गुन्हा दाखल होताना पूर्ण त्याची चेन जी आहे, म्हणजे कुठून आणतो, कोणाकोणाला देतो, कशा प्रकारे विक्री करतो, हे संपूर्ण चेन निष्पन्न करून गुन्हे दाखल करण्यात येत आहेत. त्यानुसार कालच्या गुन्ह्यामध्ये एकूण पाच लोकांवरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि M I D C Waluj police station पुढील तपास आहे. त्याच्याबाबतचा माहिती आम्हाला मिळालेली आहे की काही पोलिसांचा गैरवापर नावाचा जर त्यानं केलेला असेल तर त्याच्याबाबत स्वतंत्र कारवाई करण्यात येईल. पोलिसांची कुठलीही संकल्पना कायद्यामध्ये नाही आहे आणि असं जर पोलिसांचा गैरवापर कोणी पब्लिकमध्ये करत असेल तर त्याच्याबाबत स्वतंत्र कारवाई करण्यात येईल.